नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोरिटकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक आपण असं का दिलं आहे, कदाचित तुम्हाला असं वाटू शकतं, पालथ्या घड्यावर पाणी आणि घागर उतानी रे, म्हणजे पालथा घडा आणि उतानी घागर. आता हळूहळू आपण त्या विषयाकडे जाणार आहोत, पण त्याची पार्श्वभूमी मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. मध्यंतरी एका इंग्रजी वर्तमानपत्राने देशभरातल्या जवळपास 75 नव्या स्टार्टअप आणि ते उभारणाऱ्यांची एक यादी प्रकाशित केली होती. त्या इंग्रजी वर्तमानपत्रातल्या मधल्या दोन पानांवर या 75 लोकांची सचित्र माहिती देण्यात आली होती. म्हणजे कोण आहेत ते, काय केलं, कसं केलं, कसे आले इथपर्यंत, त्यांचे फोटो वगैरे होते त्याच्यामध्ये. आणि ही आजची नवीन तरुण तरतरीत पिढी अत्यंत कुशलतेने या स्टार्टअपपर्यंत पोचलेली होती. आणि ह्याच्यामध्ये बरेचसे जे स्टार्टअप्स करणारे तरुण होते त्यांच्यामध्ये प्रामुख्याने दाक्षिणात्य लोकांचा भरणा होता आणि त्याच्यातही तेलुगू लोकांनी ह्याच्यामध्ये बाजी मारली होती. आता जगभरातच आपण नावं पाहिली, सत्या नाडेला असेल, सुंदर पिचाई असेल, यांनी आणि जगातल्या अनेक नामांकित IT क्षेत्रातल्या कंपन्यांच्या प्रमुखपदी हे तेलुगू भाषकच लोक आहेत. तेलुगू भाषक हा अमेरिकेतला सगळ्यात मोठा गट तयार झालेला आहे आणि भविष्यातसुद्धा त्यांचं प्राबल्य राहील असं दिसून येत आहे. तर या 75 यादीत हे तेलुगू भाषिक होते. त्याच्यानंतर तेलुगूच्या खालीखाल काही अगरवाल वगैरे लोकं होते, काही सक्सेना, काही सिन्हा असे काही होते, एक दोन बंगालीसुद्धा होते. पण स्टार्टअप सुरू करणाऱ्या 75 लोकांच्या आजच्या तरुण पिढीच्या या यादीत मराठी माणसाचं नाव शोधूनही सापडत नव्हतं. संपूर्ण भारतात गेलेल्या या पुरवणीमध्ये किंवा देशाच्या आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये पसरल्या गेलेल्या किंवा छापून वाटण्यात आलेल्या या पुरवणीत त्या 75 स्टार्टअपच्या यादीत मराठी माणसाचा एकही स्टार्टअप नसावा, ही ह्याबद्दल आपल्याला तुम्हाला काय वाटतं? ह्या स्टार्टअपच्या, ह्या नवनवीन कल्पनांच्या, या संकल्पनांच्या, या उद्योग व्यवसायाच्या तयार करण्याच्या, सुरू करण्याच्या नव्या यादीत आपली मराठी मुलं का मागं पडतायत? उद्योग व्यवसाय, विविध जी जाहिरातीचं क्षेत्र असेल, सिनेमा आहे किंवा मग IT क्षेत्र असेल, नवनवीन कल्पना असतील, उद्योग स्थापन करणं असेल, शेतीमधले चांगले चांगले मोठे उद्योग असतील, मग निर्मिती क्षेत्रातले असतील, बांधकाम क्षेत्रातील असतील, परिवहन क्षेत्रातील असतील किंवा मनुष्यबळ पुरवठा क्षेत्रातील असतील, वाणिज्य क्षेत्रातील असतील, CA क्षेत्रातील असतील, वैद्यकीय क्षेत्रातील असेल, अभियांत्रिकी क्षेत्रातील असेल, या क्षेत्रातील अनेक मोठमोठ्या कामांमध्ये, स्टार्टअप्समध्ये मराठी तरुण पिढी का दिसून येत नाही आहे याचे प्रश्न आपल्या सर्वांना पडायला हवेत. आजकाल UPSCचा किती बोलबाला आहे याबद्दल आपण वाचतो, बोलतो. या UPSCच्या यादीमध्ये सुद्धा मराठी भाषिकांचा दबदबा, मराठी भाषिकांचा बहुसंख्येने त्यांनी त्याच्यात भाग घेऊन चांगलं दैदिप्यमान यश मिळवलं आहे असं दिसून येत नाही. 7 ते 8, फार तर 10% पलीकडे तो आकडा जात नाही. आणि त्याच्यातही पहिल्या प्रमुख श्रेणींमध्ये म्हणजे परराष्ट्र खातं असेल, प्रशासकीय सेवा असेल, पोलीस खातं असेल, त्याच्यामध्ये फार कमी नावं असतात. आणि हे सगळं का होतं आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. आपली मराठी पोरं कशामध्ये मागे पडतात, का मागं पडतात आणि त्यांचं सध्या चाललं आहे काय या गोष्टीचा जर आपल्याला आढावा घ्यायचा झाला तर आपल्याला समाज माध्यम हे फार चांगलं माध्यम आहे. त्याच्यामध्ये मराठी तरुण काय काय कुठं कुठं काय टाकतोय ह्याच्यावरून त्यांच्या मानसिकतेचा, आपल्या मानसिकतेचा आपल्याला आढावा घेऊ शकतो किंवा आपल्याला आकलन व्हायला मदत होते. एकतर आपल्या मराठी धर्मामध्ये सणांची रेलचेल दिसून येते आणि आपल्या इथे राजकीय संस्कृती ही अगदी तळागाळात गेल्यामुळे गल्लीबोळात भाई, दादा, पुढारी, नेता, पक्षाचे प्रमुख असे सगळे लोक गणंग तयार झालेत आणि ह्या गणंगांना जय जयकाराच्या घोषणा देण्यासाठी तरुण पिढी पांढरे कपडे घालून स्वतःच्या पैशाने गाडीमध्ये पेट्रोल घालून जय जयकाराच्या घोषणा द्यायला, झेंडे फडकवायला, बॅनर लावायला पुढे आलेली दिसते आपल्याला. अशा एका नवीन तरुण पिढीला कष्टात रस नाही. काळ्या आईला घामाचं अर्ध्य देऊन पीक फुलवण्याला, अर्थकारण करायला, खेडोपाडी नवीन चांगले ग्राम संस्कृतीचे, कृषी उद्योगाचे, कृषीपूरक उद्योगाचे नवनवीन स्टार्टअप्स करायला वेळ नाही. कारण तसं केलं तर मग बाकीच्या गावाच्या भानगडी उरकणार कोण? त्यामुळे तिथे आपण मागे पडतो. सगळ्यांना झटपट श्रीमंत व्हायचं आहे आणि आपण पाहतो की रिक्षा चालवणं असेल, इस्त्री करणं असेल, दुधाच्या खेपा टाकणं असेल, पेपरचं वर्तमानपत्राचं वाटप करणं असेल, भंगारचं दुकान चालवणं असेल, ऊसाचं गुऱ्हाळ चालवणं असेल, कुठेतरी पावभाजीची वडापावची गाडी लावणं असेल, याच्यातून नवनवीन रोजगारांची निर्मिती होते आणि दोन पैसे आपण कमवू शकतो, स्वतःचं कुटुंब चालवू शकतो, बचत करू शकतो. परंतु इथेही आपल्याला पदरी निराशा येते. असतीलही काही मराठी मुलं धडपडणारी, काही चांगली करणारी, पण असं प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर दिसून येत नाही.
सगळीच मुलं प्रशासकीय सेवांकडे वळायचं म्हणतात. खाजगी कोचिंग क्लासेसचं खूळ माजलेलं आहे. आईबापाचे हजारो रुपये महिन्याला खर्च करून ही पोरं भाड्याने खोल्या घेऊन, भाड्याने अभ्यासिका घेऊन, जेवण खाण, चहा नाश्ता, लॉन्ड्री या सगळ्यांवर पैसे खर्च करून, पुस्तकांवर पैसे खर्च करून, ट्युशनवर पैसे खर्च करून, चार चार आयुष्यातले 4-4 5-5 वर्ष वाया घालून मोठमोठे अधिकारी बघायचे स्वप्न बघतायत. बघावी, जरूर बघावी स्वप्न, स्वप्न सत्यात आणावी. परंतु एवढे लाखोने अभ्यास करणाऱ्या मुलं खरोखरच एवढी पदं शिल्लक आहेत का? एवढे IAS अधिकारी, एवढे प्रशासकीय अधिकाऱ्यांची आपल्याला गरज आहे का? तेव्हा ह्याच्यातून आपण साध्य काय करतोय? वेगळ्या वाटा आपण का चोखाळत नाही? ज्याप्रमाणे इतर मुलं चार्टर्ड अकाउंटंट, कंपनी सेक्रेटरी, त्याच्यानंतर उद्योजक व्हायचा प्रयत्न करतात, नवीन नवीन वाटा चोखाळतात, त्या दिशेला आपली तरुण पिढी का जात नाही? सगळ्यांनाच शासकीय नोकऱ्या, सगळ्यांनाच केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सरकारी आस्थापनांमध्ये नोकरी कशी मिळेल, सरकारी कंपन्यांमध्ये नोकरी कशी मिळेल? काहीतरी वेगळं धुंडाळायचा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचा, स्वतःची इंडस्ट्री, स्वतःचा उद्योगधंदा निर्माण करायचा, अनेकांना रोजगार देण्याचा विचार का केला जात नाही? असं बाळकडू त्यांना लहानपणापासून कुटुंबातून, असं बाळकडू समाजातून, असं बाळकडू त्यांना शिक्षण संस्थेकडून, ते ज्या वर्तुळात वावरतात त्यांच्याकडून नाही मिळालं तर आपली घागर रिकामी राहणार आहे. वारंवार हे आपण सांगत आलेलो आहे, गेले अनेक पिढ्या आपण हे सांगतोय, परंतु पालथ्या घड्यावर पाणी. कारण आपली मुलं मुली ही उत्सवात रममाण होतात. वर्गणी काढा, दहीहंडी करा, त्या पैशाचा उत्सव करा, सण साजरा करा. राजकीय लोकसुद्धा अशा इव्हेंटचा आपल्या सोयीसाठी, आपल्या स्वार्थासाठी उपयोग करून घेतात आणि या तरुणांना डीजेच्या तालावर नाचायला काही अवसर उपलब्ध करून देतात. ह्या खेळांसाठी तरुण मुलं गेले अनेक महिने सराव करतात. त्या सरावात ते त्यांचा वेळ, शक्ती वाया घालवतात. त्याचप्रमाणे उत्सव आल्यानंतर ढोल ताशा पथक तयार करणे, त्यांचा कितीतरी तास सराव करणे आणि भक्तीसाठी, देवासाठी त्याचं वादन करणे, त्याच्यामध्ये सुद्धा ते आपला वेळ वाया घालवतात. करावं, याच्याबद्दल कुणाचं दुमत असू नये, आपल्याला जे इच्छा वाटते ते करावं, परंतु त्यात जेवढी आपण शक्ती, ऊर्जा किंवा एकाग्रता खर्ची घालत आहोत, तेवढीच एकाग्रता, ऊर्जा आपण आपल्या आयुष्य उभं करण्यात, आपलं साम्राज्य उभं करण्यात, आपली इंडस्ट्री, आपलं औद्योगिक क्षेत्र किंवा आपला पाया भरभक्कम करण्यात, आपलं आर्थिक सामाजिक पतमानांकन करण्यात, आपलं व्यक्तिमत्व घडवण्यात खर्ची घातलं तर आपल्याला इतर वेळेस रोजगार, धंदा, पैसा पाणी ह्यासाठी इतर ठिकाणी चकरा माराव्या लागणार नाहीत.
आपली घागर पालथी आहे, पालथ्या घड्यावर पाणी, आपला घडा पालथा आहे, तो घडा सरळ करा, त्याच्यामध्ये पाणी जाऊ द्या, त्याच्यामध्ये ऊर्जा जाऊ द्या, त्याच्यामध्ये आपले विचार जाऊ द्या, आपली बुद्धी जाऊ द्या, आपली कल्पकता जाऊ द्या, आपलं नाविन्य जाऊ द्या, तर तो घडा भरेल आणि तो भरलेला घडा तुमच्या आपल्या जीवनाच्या सार्थकी लागेल आणि त्याच्यातून काही साम्राज्य उदयास येतील, नवीन नवीन कल्पना उदयास येतील आणि मराठी तरुण घडला, मराठी माणूस घडला असं चित्र दिसून येईल. आपण जे हे लोकं म्हणतात की पालथ्या घड्यावर पाणी आणि घागर उतानी रे, घागर उतानी नाही आहे, घागर सरळ करायची आहे, घडा पालथा नाही आहे, पालथ्या घड्याला सरळ करायची वेळ आलेली आहे. ज्या लोकांना मराठी तरुणांचा घडा कायम पालथा राहावा आणि घागर उतानी राहावी असं वाटतं, अशा लोकांना जीवनातून हद्दपार करा. आपली घागर, आपला घडा सरळ करा. तो जर सरळ केला तर तो भरला जाईल आणि तो भरला तर आपलं मस्तिष्क सकारात्मक विचाराने, चांगल्या विचाराने, स्वतःच्या विकासाच्या, स्वतःच्या प्रगतीच्या विचाराने भरलेलं आणि भारलेलं राहील आणि मराठी मुलंसुद्धा दैदिप्यमान प्रगती करतील, चांगली प्रगती करतील, त्यांचेसुद्धा चांगले चांगले स्टार्टअप तयार होतील, ते स्वतः उद्योजक होतील आणि इतरांना नोकऱ्या देणारे होतील, इतरांना रोजगार उपलब्ध करून देणारे होतील. आज मराठी तरुणांच्या हातातून या भूमीतील अनेक चांगले चांगले रोजगार निघून चाललेत. कोकणात आंबे काढण्यासाठी बिहारी, उत्तर प्रदेश मजूर येत आहेत, भैया येत आहेत. कोकणात नारळ काढायला नेपाळी तरुण येत आहेत. महाराष्ट्रात सगळीकडे या बाहेरच्या लोकांनी येऊन अनेक चांगली चांगली क्षेत्र काबीज केलेली आहेत. रिक्षा चालवण्यापासून रेतीची गाडी भरण्यापर्यंत, पाणीपुरीचे स्टॉल लावण्यापासून, चहाचे स्टॉल लावण्यापर्यंत, इस्त्री करण्यापासून, प्लंबिंगची कामे करणे, वेल्डिंगची कामे करणे, ग्रिलिंगची कामे करणे, अशी सगळी कामं हे करत आहेत. मराठी तरुण जागा नाही झाला, त्याने आपला घडा सरळ नाही केला, घडा तसाच पालथा ठेवला, उतानी घागर सरळ नाही केली तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा बंधूंनो, भगिनींनो, माझा हात जोडून विनंती आहे, घडा पालथा आहे तो सरळ करा, घागर उतानी आहे ती सरळ करा आणि मराठी माणूस यशस्वी कर्तबगार आहे, अनेक क्षेत्रात तो नाम कमवू शकतो, मग ते क्षेत्र कोणतंही असो हे जगाला दाखवून द्या. आज तुम्ही ही शपथ घ्या आणि कामाला लागा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.